हॅलो फ्रेंड्स, वयाच्या आणि वेळेच्या अगोदर केस पांढरे व्हायला लागले की आपण खूप परेशान होतो. वय झाल्यावर केस पांढरे झाले तर ठीक आहे, पण वयाच्या अगोदर जर केस पांढरे झाले की आपल्याला चिंता वाटायला लागते आणि मग आपण काय करतो, बाजारामधून मार्केटमधून असे वेगवेगळे प्रोडक्ट आणतो आणि केसांवरती अप्लाय करतो. त्यामुळे आपल्या केसांचं खूप जास्त प्रमाणात नुकसान होतं. केस गळायला लागतात, तुटायला लागतात आणि खूप जास्त प्रमाणात पांढरेसुद्धा व्हायला लागतात. पांढऱ्या केसांच्या समस्या सर्वांनाच आहेत. आजकाल ही प्रॉब्लेम सर्व मुला-मुलींमध्ये पाहायला मिळते. तर आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत जे घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत आणि नैसर्गिकरित्या आपले पांढरे झालेले केस काळे बनवणार आहोत. तर तुम्ही आणि ही रेमेडी तुम्ही केसांवरती अप्लाय करून पहा, तुमच्या केसांच्या सर्व प्रॉब्लेमपासून तुम्हाला नक्की सुटका होणार आहे. ही रेमेडी लहान मुलं मुली असो किंवा मग वयोवृद्ध माणसं असो, प्रत्येकासाठी ही रेमेडी खूप फायदेशीर ठरणार आहे. ही रेमेडी तुम्ही महिन्यातून एक वेळा आपल्या केसांवरती अप्लाय करायचं आहे. आपले केस नॅचरल पद्धतीनं हळूहळू काळे होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर केस आपले गळणे, तुटणे किंवा मग केसात होणारा कोंडा, केसांची वाढ खुंटलेली असेल तर अशा बरेच आपल्याला या समस्येपासून सुटका मिळणार आहे. तर हे जे रेमेडी आहे हे अगदी सोपी नैसर्गिकरित्या मी घरी बनवलेली आहे. तर या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमचे केस दाट, काळे भोर आणि लांब सडक सुद्धा व्हायला मदत होणार आहे, कारण यामध्ये आपण जे नॅचरल घटक घातलेले आहेत ते आपल्या केसांना अजिबात कोणतंही नुकसान न करता केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे, दाट आणि लांब सडक होण्यास मदत होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं एक लोखंडी कढई घ्यायची आहे. तर आपल्याला लोखंडीच कढई इथं वापरायची आहे. त्यासाठी मी इथं लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे चहापत्ती. तर एक छोटा चमचा मी इथं चहापत्ती पावडर घातलेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात मेहंदी भिजवायची असेल तर तुम्ही इथं पोहे खाण्याचा जो चमचा असतो मोठा, त्या चमच्याने एक चमचा इथं चहापत्ती घेऊ शकता. आता इथं मी थोडीशी मेहंदी भिजवणार आहे. त्यासाठी इथं मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि एक छोटा चमचा चहापत्ती पावडर घातलेली आहे. आता इथं मेथी दाण्याची पावडर इथं मी घातलेली आहे. जर तुमच्याकडे अशी पावडर नसेल तर तुम्ही मेथी दाणा यामध्ये घालू शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लवंग. तर इथं मी 2 लवंग घेतलेली आहेत आणि लवंगेला असे वरती फूल असलेलं लवंग आपल्याला इथं घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या केसांना खूप सुंदर असा रिझल्ट येतो. त्यानंतर आपल्याला इथं घालायचे आहेत जास्वंदीची पानं. तर जास्वंदीची फुलं सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो. आता इतर वेळेस आपण जास्त करून जास्वंदीची फुलंच यामध्ये घालतो, पण पानं सुद्धा तुम्ही घालून पहा, अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतो. कारण जास्वंदीच्या फुलामध्ये आणि पानामध्ये तितकेच गुण असतात जे आपल्या केसांना काळे होण्यास मदत करतात. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तुळशीची पानं. तर तुळशीची पानं रोग प्रतिकार क्षमता वाढवण्यास मदत करतात. त्यासाठी आपल्याला इथं तुळशीची पानं घालायची आहेत. आणि तुळशीच्या पानाने काय होतं की केसामधील कोंडा किंवा मग इन्फेक्शन झालेलं असेल तर ते सुद्धा नाही.
आणि आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळं पावसाळ्यामुळं आपले केस ओले राहतात आणि त्यामुळं केसामध्ये कोंडा होऊ शकतो आणि खाज येऊ शकते. त्यासाठी आपल्याला इथं तुळशीची पानं घालायची आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे फ्रेश असा आवळा. तर इथं मी 2 आवळे असे बारीक खिसून यामध्ये घातलेली आहेत. तुमच्याकडे फ्रेश आवळा नसेल तर तुम्ही इथं सुका आवळा म्हणजे ड्राय आवळा तुम्ही इथं घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद गॅसवरती छान उकळून घ्यायचं आहे. आता हे जे साहित्य आहे हे आपल्या केसांना काळे करण्याचं काम करते. अतिशय सुंदर असा रिझल्ट यामध्ये आपण जे घटक घातलेले आहेत त्यामुळे आपल्या केसांवरती येतो. एकदम मोठा गॅस करायचा नाही. मोठा गॅस केल्यानंतर पाणी जास्त लवकर उकळलं जातं आणि ते लवकर कमी होतं, पण यामध्ये आपण जे घटक घातलेले आहेत याचा अर्क पाण्यामध्ये व्यवस्थित उतरला जात नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान उकळून घे. हे जे आपण घटक घातलेले आहे त्याचा संपूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरतो आणि त्यामुळे आपल्या केसांना खूप सुंदर रिझल्ट येतो. आता इथं 5 ते 7 मिनिट हे मी पाणी छान उकळून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता पाण्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. आणि आता हे पाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आपण यामध्ये लवंग घातलेली आहे, तर लवंग आपल्या केसांची वाढ होण्यास मदत करते, त्याचबरोबर केस लांब होण्यास आणि दाट होण्यास सुद्धा मदत करते. आपल्याला सर्दी खोकला झाला की आपण लवंग घालून चहा करून पितो आणि दात दुखत असतील तर सुद्धा आपण लवंग तोंडामध्ये धरतो, त्यामुळे दात दुखी थांबते. तर आपल्या शरीरासाठी जितकी फायदेशीर अशी हे लवंग आहे तितकीच आपल्या केसांसाठी सुद्धा उत्तम आहे. त्यासाठी आपल्याला इथं 2 लवंग यामध्ये घालायचं आहे. आता हे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे छान आणि आता त्यानंतर हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता जे आपण लोखंडाची कढई घेतलेली होती त्याच कढईमध्ये आपल्याला मेहंदी घ्यायची आहे. तर इथं मी गणपतीची मेहंदी घेतलेली आहे. तुमच्याकडे जे मेहंदी पावडर आहे तुम्ही जे मेहंदी वापरता ते मेहंदी तुम्ही इथं घेऊ शकता. आता हे गणपतीची मेहंदी जी आहे हे लाल मेहंदी आहे आणि हे लाल मेहंदी आहे ह्याच मेहंदीने आपल्याला आपले केस काळे करायचे आहेत. जर तुम्हाला केस कलर करायचे असतील तर तुम्ही हे मेहंदी जी आहे भिजवलेली हे 10 मिनिट अशीच ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर केसांवरती लावायची आहे. आणि जर तुम्हाला केस काळे करायचे असतील तर हे रात्रभरासाठी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी केसांवरती लावायचं आहे. तुमचे केस कलर न होता एकदम ब्लॅक होणार आहेत आणि त्याचबरोबर केस तुमचे नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास मदत होणार. आता आपण बनवलेलं पाणी हे थोडं थोडं यामध्ये घालून छान याची पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा लिंबूसुद्धा पिळायचा आहे, त्यामुळे सुद्धा आपले केस शिल्की व्हायला मदत होते, मेहंदी आपली व्यवस्थित केसांवरती रंगते सुद्धा. त्यासाठी आपल्याला इथे थोडासा लिंबू घालायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरेल तेल. इथे 1 चमचा आपल्याला खोबरेल तेल घालायचं आहे. जर तुम्हाला केसांना तेल लावायला आवडत नसेल तर तुम्ही मेहंदीमध्ये थोडंसं खोबरेल तेल टाकत जा. त्यामुळं काय होतं, आपले केस गळायचे तुटायचे थांबतात आणि केस आपले सिल्की शाईन होतात, केसांना छान पोषण मिळतं आणि केस छान मजबूत व्हायला मदत होते. तर त्यासाठी इथं मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे रात्रभरासाठी असंच ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी केसांवरती मी लावणार आहे. तर आज अशा पद्धतीनं तुम्ही मेहंदी एकदा नक्की लावून पहा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि केल्यानंतर तुम्ही मला कमेंट करत जा, कारण काय होतं की मी जे व्हिडिओ दाखवते ते व्हिडिओ तुम्ही फक्त पाहताय आणि त्यानंतर कमेंट करताय. तर तसं न करता तुम्ही मी ज्या पद्धतीनं मेहंदी भिजवलेली आहे आणि केसांवरती अप्लाय केलेली आहे, लगेच शॅम्पू आपल्याला इथं करायचा नाही. तर ही जे मी रेमेडी सांगितलेली आहे हे तुम्ही अगदी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मग मला कमेंट करा. आपल्या केसांचं कोणतंही नुकसान न होता आपल्या केसांना फायदाच होणार आहे आणि आपले केस सुंदर असे सिल्की होणार आहेत, मजबूत होणार आहेत, केस गळणे थांबणार आहे आणि केस आपले नॅचरल पद्धतीने मुळापासून काळे येण्यास मदत होणार आहे. तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पाहू शकता अतिशय सुंदर असा याचा कलर आलेला आहे आणि आपण लोखंडी कढई यामध्ये वापरलेली आहे आणि त्याचबरोबर आवळासुद्धा इथं घेतलेला आहे, कारण आवळा केसांसाठी खूप फायदेशीर आहे आणि आवळ्यामुळे आपले केस लवकर काळे व्हायला मदत होतात. दररोजच्या वापरामध्ये आपण जर आवळ्याचा वापर केला तर आपल्या बऱ्याच केसांच्या तक्रारी कमी होतात. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई आणि आवळा केसांसाठी घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा याचा कलर आलेला आहे आणि हाच कलर आपल्या केसांना मुळापासून ब्लॅक करणार आहे. तर आता एका बाउलमध्ये मी हे मेहंदी काढून घेणार आहे आणि ब्रशच्या सहाय्याने आपल्याला केसांच्या मुळाशी लावायचं आहे. जिथं जिथं पांढरी केस झालेली आहे त्या ठिकाणी लावायचं आहे किंवा मग तुम्हाला संपूर्ण केसांवरती जर लावायचं असेल तरीसुद्धा तुम्ही लावू शकता, कारण याच्याने कोणताही आपल्या केसांना इफेक्ट होत, वाईट परिणाम होत नाही. आपले केस नैसर्गिकरित्या काळे होण्यास मदत होणार आहे. तर अतिशय सोपी अशी ही रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतात आणि कुठून कुठून वॉच करत आहेत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.